नमस्कार. एकूणच सध्या लोकसभेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. जो तो पक्ष आपला तगडा उमेदवार शोधण्यात मग्न आहे आणि अशातच सहा मार्चला आचारसंहिता देखील लागणार आहे. आणि आज लोकसभेला मी उत्सुक नाही, पक्षानं योग्य उमेदवार द्यावा त्याचाच मी प्रचार करेन असं माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी वक्तव्य केले. एकूणच या राजकारणात कधी काय होईल काही सांगता येत नाही. असंच होत असताना आज अचानक अतिशय महत्त्वाची बातमी येते आणि ती म्हणजे राष्ट्रवादीकडं सांगली लोकसभेची जागा गेल्याचं वृत्त समजतंय. एकूणच राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर ही घटना आणि या सर्व गोष्टी घडल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समज. दरम्यान राजकीय अशी जर समीकरणं पटलावर व्हायला लागली तर नक्कीच खासदार संजय पाटील पुन्हा प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार असंच चित्र दिसतंय. Bureau report.